लिव्हिंग रूम नंतरचा आपला जो पुढचा पार्ट येतो तो डायनिंग टेबलचा येतो, जिथं आपण किचन प्लस डायनिंग टेबल असं आता नवीन कन्सेप्टमध्ये काम चालतं. आता सगळ्यात पहिला त्याच्यावरती आपण विचार करताना सिटिंग कॅपॅसिटी तुम्हाला किती हवी आहे. Sitting capacity in the sense तुम्हाला टू सीटर हवा आहे, फोर सीटर हवा आहे, सिक्स सीटर हवा आहे किंवा एट सीटर हवा आहे. आता त्याच्यामध्ये एट सीटरपेक्षा सुद्धा मोठे डायनिंग टेबल येतात, टेन सीटरपर्यंत येतात. जिथं बंगलो कन्सेप्ट आहे, जिथं मोठं सिटिंग आहे, एकत्र फॅमिली आहे, त्या लोकांसाठी टेन सीटर, ट्वेल्व सीटर असे डायनिंग टेबल पण अवेलेबल राहतात मार्केटमध्ये. तुमच्या सिटिंग कॅपॅसिटीनंतर नेक्स्ट जो तुमचा येतं ते त्याचं शेप शेप तुम्हाला कसा हवा आहे. नॉर्मल याच्यामध्ये रेक्टँग्युलर शेप हे कुठल्याही साईजमध्ये ॲडजस्ट होऊन जातात. म्हणजे तुमच्या घराची साईज कशी असेल, तुमचे किचन साईज कशी असेल तर त्यात ॲडजस्ट होऊन जातात. त्याच्यानंतर येतात ते ओव्हल शेपमध्ये येतात, म्हणजे तुम्ही कॅप्सूल टाईप आपण म्हणू शकतो की ज्याचे फक्त एजेस राऊंड राहतील, की ज्या गोष्टी थोड्याशा कॉम्पॅक्ट स्पेसमध्ये तुम्हाला बसवता येतील. त्याच्यानंतर जो टाईप येतो तो तुमचा पूर्ण सर्क्युलरमध्ये. सर्क्युलरमध्ये काय होतं की सिटिंग थोडी क्लोज राहते आणि तुम्हाला एक चांगला त्याच्यामध्ये फील मिळू शकतो की आपण घरात फॅमिलीमध्ये जेवायला बसलो आहे, कम कॉम्पॅक्ट सिटिंगमध्ये तुम्ही जास्त लोकं बसवू शकता. आता हे झाले तुमचे शेप्स. शेप म्हणजे तुमचे टॉपचे शेप झाले. त्याच्यानंतर तुमचं सिलेक्शन जे येतं ते तुमच्या मटेरियलवरती येतं. मटेरियलमध्ये काय आहे तर तुमची चेअरचं मटेरियल आणि तुमचे टेबलचं मटेरियल. चेअरमध्ये बेसिकली वुडन चेअर आल्या, मेटलच्या चेअर आल्या आणि आता नवीनमध्ये पूर्ण ऑपोस्ट्रीवाल्या म्हणजे पूर्ण कुशनवाल्या चेअर आल्या. ह्या चेअरच्या टाईप त्याच्यामध्ये सुद्धा हँडल, विदाऊट हँडल, साईजमध्ये फरक येतो. कॉम्पॅक्ट साईज येतात, थोड्याशा प्रीमियम साईज येतात. काही याच्यामध्ये कसं होतं की लोकांना थोडंसं बल्की दिसलं पाहिजे, माझ्याकडे स्पेस आहे, मग त्याला चेअर थोडीशी बल्की पाहिजे, मग त्याला हँडलवाल्या पण चेअर्स येतात, पूर्ण सॉलिड वूडमधल्या पण चेअर्स येतात. आता चेअरचं सिलेक्शन नंतर तुम्ही येता टेबलचं सिलेक्शनला. आता कसं होतं की सुरुवातीला जेच टेबलचं मटेरियल आहे त्यालाच त्याच टाईपमध्ये चेअर पाहिजेत असं एक सिलेक्शन व्हायचं. पण आता चालूच्या ट्रेंडनुसार असं गरजेचं नाही की जे टेबलचं मटेरियल आहे तेच तुम्हाला चेअरला मिळू शकेल किंवा जे तेच तुम्ही घेतलं पाहिजे. तुम्ही मिक्स अँड मॅच पण करू शकता. मग त्याच्यामध्ये तुम्ही टेबल मेटलचा चेअर्स तुमच्या वुडनच्या किंवा अपोजिट याच्यामध्ये तसं सुद्धा तुम्ही सिलेक्शन करू शकता. ते झालं की तुमचा येतो तो टॉप. टॉप तुम्हाला कुठल्या मटेरियलमध्ये पाहिजे. टॉपमध्ये सुद्धा आजच्या डेटला बरेच ऑप्शन अवेलेबल आहेत. मग तुम्ही बेसिक जर बघाल तर आपल्याला जुने वुडन टॉप आणि त्याला लॅमिनेट लावलेले असे टॉप आपण बघत होतो. आता नवीनमध्ये त्याच्यात विनियर टॉप आलेला आहे. विनियरमध्ये पण तुम्हाला बऱ्यापैकी ऑप्शन्स आहेत. विनियर टॉप नंतर जातो तो तुमचा ग्लासमध्ये जातो, म्हणजे पूर्ण क्लिअर ग्लास किंवा तुमच्या टिंटेड ग्लास आपण म्हणतो त्या त्याच्यामध्ये अवेलेबल राहतात. ग्लासनंतर आत्ता नवीन जे मटेरियल आहे ते तुमचं स्टोन. स्टोन बऱ्यापैकी आत्ता नवीन ट्रेंडिंगमध्ये आहे. स्टोनमध्ये सुद्धा कसं होतं की तुमचं artificial stone, natural stone, onyx top. Onyx टॉपमध्ये तुम्हाला पूर्ण लाईटचं रिफ्लेक्शन त्याच्यामध्ये लक्षात येतं. असे बरेच टाईप त्याच्यामध्ये आहेत की जे तुम्हाला सिलेक्शनला बऱ्यापैकी ऑप्शन्स अवेलेबल करतात.
तुम्ही तुमचं डायनिंग सिलचं सिलेक्शन करताना तुमची स्पेस कशी आहे, किती जागा अवेलेबल आहे आणि तुम्ही त्याचा वापर कसा करणार आहात. आता वापर कसा, तर त्याच्यामध्ये फंक्शनल गोष्टी पण येतात. फंक्शनलमध्ये कसं होतं की टू सीटर डायनिंगचा फोर सीटर होतो, फोरचा सिक्स सीटर होतो, सिक्स सीटरचा एट सीटर होतो. म्हणजे तुम्हाला ज्यावेळेस पाहिजे त्यावेळेस तुम्ही सिक्स सीटर एट सीटर करू शकता, नको त्यावेळेस तुम्ही सिक्स सीटर म्हणून वापरू शकता. तसंच फोरचं सिक्स करू शकता, सिक्सचं फोर करू शकता. मग ह्या सगळ्या गोष्टी विचारात घेऊन तुम्ही तुमचं डायनिंगचं सिलेक्शन करू शकता. फर्निचरच्या अशाच बऱ्याच काही गोष्टी जाणून घेण्यासाठी तुम्ही आपला जो B M J on air channel आहे तो तुम्ही लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.